नंदाताई राजपूत यांनी दिले एमआयडीसी प्रशासनाला निवेदन व नंदाताई राजपूत भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष, महिला मोर्चा ग्रामीण बजाजनगर अध्यक्ष आहेत व सर्व समाजकार्यात प्रथम त्या सहकार्य करतात. गरिबावर होणारा अन्याय, महिलांवर होणारा अन्यायावर त्या आवाज उठवतात. कुठल्याही प्रकरणात निस्वार्थपणे सहकार्य करतात. त्याकरिता त्या बजाजनगर पंचक्रोशीत एक चांगलं कार्य केल्यामुळे प्रसिद्ध आहेत व ते कोणत्याही समाजापुरते मर्यादित नसून जे कोणी संकटात असेल त्यांना सहकार्य करतात. त्यांच्या कारकिर्दीत रांजणगाव, कमळापूर, वडगाव, साजापूर येथील कोणत्याही समाजकार्य कार्यात त्या अग्रेसर असतात. त्यांचे व त्या परिसरातील लोकांचे एम I D C प्रशासनाला एकच सांगणे आहे की आपण कोलगेट रांजणगाव फाटा, ओ एस एस चौक, महाराणा प्रताप चौक, मोरे चौक, भाजीमंडी या ठिकाणी सर्वजण शौचालय बांधून द्यावे अशी विनंती प्रशासनाला केली आहे. या विनंतीला मानणारे आम्ही सर्व लोक रस्त्यावर उतरून याचा निश्चितच करू असे निवेदनात म्हटलेले आहे. तरी प्रशासनाने या निवेदनाची दखल घेऊन त्वरित कारवाई करावी अशी विनंती या व्यक्तीने केलेली आहे व त्या व्यक्तींच्या त्यावर सह्या आहेत.